रात्रीचे 1, लाडूला दूध द्यायला उठले होते, मला झोप येईना आणि मी बघणार आहे आता वजन. रात्री 1 वाजता 85 500 दाखवते. तर सकाळी उठल्यानंतर आपण बघूया की वजन किती होते ते. तर ब्लॉगला मी आता रात्री 1लाच चालू करते, कंटिन्यूच करते. तर चला झोपते. रात्रीचे 1 वाजलेत आणि फटाके वाजतात. लग्नाची वरात वगैरे असणार आहे. रात्री 1 वाजता कोण फटाके वाजवतं? वेट लॉस करणाऱ्यापासून माझी स्किन किती छान दिसायला. वजन कमी केलं तर खूप सुंदर दिसेल मी, असं मला स्वतःला वाटतंय. दिवसभर पाणी.
सकाळी 6ला उठले, उठल्यानंतर व्यायाम केला आणि त्यानंतर बघा 84,900 म्हणजे जवळजवळ 1 किलो 100 ग्रॅम आज वजन कमी झालं.
कोणीतरी फ्रेंड जवसा चटणी आणलेला, तर त्याला मी या ठिकाणी जवसा चटणी इथं ही शेंगाची, ही जवसाची. आवडली तर त्याला जवसाची देणार आहे. आवडली देऊ? खूप दिवसापासून मला जवसाची मागत होता, पण खातो का नाही म्हणून मी देत नव्हते, आज देते. तर असं दिलेलं आहे, जवसाची थोडी आणि शेंगाची थोडी. स्वामी समर्थ. तर रात्री 1 वाजता मी वेट केलं होतं, तर तेव्हा माझं 500 ग्रॅम वजन कमी झालं होतं. मी खूप खुश झाले. आणि मग परत 5-5:30ला उठल्यानंतर मी अर्धा पाऊण तास व्यायाम केला. व्यायाम केल्यानंतर माझं 600 ग्रॅम वजन कमी भरलं. म्हणजे टोटल तिसऱ्या दिवशी माझं 1 किलो 100 ग्रॅम वजन कमी झालेलं आहे. आणि आता माझं रुटीन चालू झालं आहे. आज आपल्याकडं पाहुणे येणार आहेत, तर पाहुण्यासाठी मला जेवण बनवायचं आहे का बाळा? तर चला मी जेवणात काय काय बनवणार आहे ते दाखवते तुम्हाला. आणि माझं डेली रुटीन, मी स्वतः डाएट काय करते, पाहुण्यासाठी बनवणार आहे पण मी नाही खाणार. तर चला काय बनवते दाखवते, पाहुण्यासाठी पण माझ्यासाठी पण. गेला तर मी दाखवणार, नाहीतर नाही दाखवणार. आंघोळ केलं आहे का? खोटा खोटं बोलायचं नाही. आहे तूप, कारण की काय गोड बनवायचं म्हटलं तर माझ्याकडे तूप नाही आता सध्या, त्यामुळे अगदी 3 भांडेच आहे, जास्त नाही. तर म्हणजे लेट पण आहे, पटकन बनवून घेऊया. झालं तूप. चला आता याला मी लगेच कडवणार आहे धुवून घेऊन. लाडूला आंघोळ घालेपर्यंत तूप कडवून निघालं आपलं. तूप बनायला ठेवलंय आता. शिजते तूप बनते आणि मी इथं फोडणीची तयारी करते भाजी आणि वरणाला.
एक मिनिट थांब, आले बाळा. ओ आले आले, थांब. हां आले, वरण बनवते, आले. जिरे मोहरी टाकली. एकच मिनिट, हां थांब. याच्यामध्ये लसूण, अद्रक, खोबरं आणि एक हिरवी मिरची टाकली. हां आले आले, थांब. कढीपत्ताही टाकलाय. हिंग, कसुरी मेथी. छान असं वरण तयार झालं. चला आता गवारीची भाजी बनवूया. आता बनवते गवारीची भाजी. ओरे बाळा, बर बर. काय म्हणते हंबा? बाहेर गेलं हंबा, बाहेर गेला. Okay okay. जिरे मोहरी बनवून घेतलेली ग्रेव्ही. गवारीच्या शेंगासाठी ग्रेव्ही छान अशी बनवते मी. हळद, धने पावडर, थोडीशी कसुरी मेथी, थोडंसं हिंग आणि आपला सोलापुरी काळा मसाला. तिखट जास्त बनवायचं नाही मला, नॉर्मल बनवायचं आहे. थोडासा गरम मसाला. ग्रेव्हीतच चवीनुसार मीठ टाकते मी. आपल्या चिरून धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते वरून. तुपाच्या भांड्यात तूप काढून हां आले, चल.
ओ ग पिल्लू, गरम झालं, त्यामध्ये भाताचं साहित्य, तांदूळ. मेकअप कसा झालाय बघ, इकडे बघ. मी पाणी काढून दिलं होतं आणि मी तूप, दोन भाज्या, भात करत होती. त्यांनी स्वतः आंघोळ केली आहे. हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग. भात लावलाय, गवारीची भाजी झाली, वरण झालं, तूप झालं. तर आता अजून राहिलेलं तेवढं करून घ्यायचं. मी कॅमेरा चालू करायला आणि लेट आली, लेट गेली होती. लाडू बसलाय जेवायसाठी आणि कुकरही करायचा आहे. आणि मी आता बनवते पायनॅपल शिरा. त्यासाठी रवा घेतल्या भाजायला, कसं बनवते ते दाखवते. ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे मी एक वाटी. त्यामध्ये आत्ताच बनवलेलं ताजं ताजं तूप भरपूर प्रमाणात, म्हणजे छान असा लुसलुशीत शिरा होईल आपला. रवा छान असा भाजलाय मी तूप टाकून. ॲड करूया साखर आणि गरम केलेलं पाणी. साखर टाकून व्यवस्थित मिक्स केलं. त्यामध्ये आता टाकायचं आहे ड्रायफ्रूट्स, फूड कलर. आता टाकते मी पायनॅपल इसेन्स. मिक्स करूया थोडंसं तूप. काय खाते लाडू माझी? बघा, डाळ भात आणि तुंप खाते, तुंप. खावा खावा. कसं झालं सांग ना, आईनं केलेलं खाऊन सांग ना मला कसे झाले. मी चारू का? हां बरं, मी चारतेच, खा मग, खा ना. नाटकं तरी बघा ना कॅमेरा चालू केल्यानंतर. हां खा, टेस्ट सांग कसे झालंय. छान झालंय, ओके thank you. कणिक मळून ठेवले आहे, पापडा आणि चपात्या राहिल्यात. आता धुते कपडे, कारण बाहेर वातावरण एवढं खराब आहे की वाळणार नाही. तू कशाची पानं फाडलं रे? अब्बा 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 करत होती. हे बघा पसारा, हे बघा, हे हे खुश होतोय अजून. काय केलं हे? हां, दादा आल्यावर धुतोय तुला. छान असं हे झाल्यानंतर हे बघा, आता याला फ्रीजमध्ये ठेवते. थोड्या वेळानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. काय बाळा?
काय झालं कुकूला? मोठं कुकू आलंय का? मोठं कुकू छोट्या कुकूला चावतंय. हा दिशा का आहेत कुकू, पण कधी कुणाला काही त्रास देत नाहीत. आपली छान अशी देवपूजा झालेली आहे. रांगोळी, दिवा, अगरबत्ती. का तू जय बाप्पाला नाही गेला ना? हा चल मग जय कर. करतो का? खूप खूप बुद्धी द्या, सुखी ठेवा, कष्टाला फळ द्या. श्री स्वामी समर्थ. दिसत नाही. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाडू गरम गरम चपाती खातोय का बाळा? रोल करून देऊ? तूप लावून देते. नको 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 नको. झाला माझा पूर्ण स्वयंपाक, फक्त आता पापड राहिलेत, ते शेवटी काढेन मी. राहिलेत फक्त जिरा पापड तळायचे. जिरा पापड तळेन आणि मग बाकीचे माझे कामं, कपडे ते बाकी आहेत, ते धुवायला जायचं आहे. लाडूले पापड खाते? पापड खाते का? पापड तुझा आवडता. हा पापड. प्लेट आण, प्लेट आण, प्लेट आण, तुला देते. प्लेट आण, प्लेट आण. हा शिरा.
पायनॅपल शिरा. असं ताट रडे तर काय काय बनवले तुम्हाला दाखवते आणि ताट कसं वाटलं नक्की सांगायचं. इथं वरण आहे, गवारीची शेंग, पायनॅपल शिरा, भात, चपाती, पापड, लोणचं आणि शेंगा चटणी. बाबा आजोबा आलेत, आजोबा.
आले आहेत मामा. मामा म्हणजे माझ्या आत्याचे मिस्टर, म्हणजे माझे मामा, आत्या मामा. आणि मामा जेवण करतायत. मी आत्यासाठी डबा भरते, कारण मी आत्याला बोलवलं होतं पण आत्या आली नाही, दसऱ्याचं काम चालू केलं म्हणून. म्हणून मग मी आत्याला डबा बनवते. जास्त नाही, अर्ध्या तासातच मामा जाणार आहेत घरी. मग दसऱ्याचं काम आहे, आत्याला कुठं स्वयंपाक करणं. मामा जेवण करत होते तोपर्यंत मामाला फोन येत होता, कुठंतरी त्यांना अर्जंट कामावर जायचं होतं. मग पटकन मी आत्यासाठी आणि अर्णवसाठी इथं डबा भरला आणि पॅक करून दिला. मामाला म्हणलं आत्याला घेऊन जावा. तसं तर मी व्हॉट्सअपला आत्याला म्हणलं होतं मला डबा, मग मी म्हणलं तुम्हाला पिठलं भाकरी, तुम्हाला नाही डबा देणार, तर मलाच म्हणते एक काढू म्हणत होती आत्या. आणि मी दिलाय आता डबा भरून आत्यासाठी. आणि आता परत 5-6 वाजता आहो पण गावाकडून येणार आहेत, तर त्यांच्यासाठीही जेवण थोडंफार आहे, चपात्या भात मी परत बनवेन. गरम गरम पापडही थोडेसे दिले, थोडेसे पोरांसाठी काढून ठेवले. वरण भात, चपाती, पायनॅपल शिरा, पापड आणि गवारीची सुकी भाजी आणि थोडंसं लोणचं, अशा पद्धतीने मी आत्यासाठी डबा पॅक केला. आणि चला आता मामापाशी देऊया आणि मामाला पाठवूया. तर असं आहे बघा आजचं माझं रुटीन.
बोलते बोलते.
नाव काय? वरच्या निळ्या पिशवीत काय दिलंय?
पापड.
असं साधं तर.
परत आल्यावर या.
होय होय.
त्याला घेऊन या.
होय. तिला सोडतो इथं.
हां हां.
काम करून मग तिला घेऊन जातो.
होय होय, आता घर माहिती झालंय. आत्ताच गेले मी, हे जेवण केलं, लाडूला हे दूध दिलं, झोपलाय तो. आणि व्हिडिओला इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, 15-16 मिनिटाचा. तर तुम्ही शेवटपर्यंत बघण्यासाठी आलाय, खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता मी या व्हिडिओला एडिट करते आणि आजच अपलोड करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.